आपण आनापानसती म्हणतो आणि मग कायानापानसती म्हणतो, मग कायानुसती म्हणतो, मग जाणीवांविषयी बोलतो आणि मग चित्ताविषयी बोलतो आणि मग गायकवाड थोडा आवाज बंद करा तुमचा. चित्ताविषयी बोलतो, विचार प्रक्रियेविषयी बोलतो, मग हे बोलतो, अनेक अनेक शब्द जे असतात त्या सगळ्या शब्दामध्ये मन जर अडकलेला असेल तर ते आनापानवर येऊ शकत नाही. ते पण इंटरेस्ट निष्कारण शब्दांची भटकंती जी आहे ना, शब्दांचा गोंधळ, तो पण आपल्याला साधनेपासून दूर ठेवतो. म्हणून याला जास्त काम नाही द्यायचं. म्हणून आपण कधी कधी ड्रायव्हिंगचा विषय घेतो ना, तुम्ही गाडी ड्राईव्ह करता, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जे असेल किंवा सायकल, आपण ड्रायव्हिंग करताना फक्त ड्रायव्हिंग करतो का ड्रायव्हिंग करताना विचार करतो हा हँडल आहे, हा ब्रेक आहे, ऍक्सेलरेटर आहे, हे हे आहे, आणि आता समोर खड्डा येईल, मग कोणीतरी येईल, हा विचार करत आपण सायकल चालवतो का? नाही. किंवा गाडी चालवतो का? अजिबात नाही. एखादा म्हणजे इंजिनियर असेल तो, मोबाईल इंजिनियर समजा, एखादा गाडीचा एक्सपर्ट असेल तो, त्याला गाडी काय अंगडे हे माहिती आहे, त्याला त्याची सगळी मशिनरी माहिती आहे, सगळं माहिती आहे, पण तरी सुद्धा तो ड्रायव्हिंग करताना ते ज्ञान बाजूला ठेवलं त्यांनी तरच तो ड्रायव्हिंग व्यवस्थित करेल, नाही तर ते सगळं ज्ञान घेऊन तो ड्रायव्हिंग करायला लागला तर धडकणार, ड्रायव्हिंग करू शकणार नाही. त्यामुळे आपल्या मेंदूपासून सावध राहा. मन हे मित्र पण आहे, मन शत्रू पण आहे. म्हणून मन कुशल आणि अकुशल म्हटले. ते कुशल आहे तर ते जागृत आहे म्हणून कुशल आहे. कुशल म्हणजे स्किलफुल आहे, त्याच्यामध्ये कौशल्य आहे. कोणत्या मनामध्ये कौशल्य निर्माण होतं? जे मन जागृत आहे त्याच्यामध्ये. आणि जे जागृत नाही ते अकुशल आहे, त्याच्यात कौशल्यच नाही, ते कसंही पळतंय, कुठेही पळतंय, काही करतंय, काही विचार करतंय. म्हणजे मन मूर्ख पण असतंय, विचार प्रक्रिया मूर्ख पण असते, विचार प्रक्रिया शहाणी पण असते. हे लक्षात घेऊन प्रॅक्टिस चालली तर काहीतरी सापडेल, नाही तर मग बाहेर भटकतो आणि आतही भटकतो, मग दोन्हीकडे. कधी कधी बाहेरचं भटकणं कमी होतं, मग आतमध्ये भटकतो.
एक बाहेर भटकणं तेवढं धोकेदायक नाही तेवढं आतमध्ये भटकणं धोकेदायक आहे. का? बाहेर भटकणं समजतं की आपण इकडे चाललो, तिकडे चाललो, तिकडे चाललो. इथे आतलं भटकणं जे आहे मनातलं, हे कळतच नाही कुठे चाललो ते, कारण त्याचं भान नाही, त्याची सती नाही, ते कळत नाही. तर हे हे सगळ्याच गोष्टी लक्षात घेऊन प्रॅक्टिस चांगली होईल असं मला वाटतं. फार महत्वाचा मुद्दा आहे.